नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय नंदिनीच्या रूममधून काव्या बाहेर आलेली असते. तिथे जीवाच्या बड्डेचं प्लॅनिंग, सरप्राईज पार्टी जीवाला देणार आहे हे पाहून काव्याला खूप वाईट वाटलेलं असतं. ती जिन्यावरून विचार करत खाली चाललेली असते. समोरून जीवा देखील वरती येत असतो आणि दोघांचंही एकमेकांकडे लक्ष नसल्याने जोराची टक्कर होते. दोघंही एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर जीवा काव्याकडे दुर्लक्ष करून निघालेला असतो. तेव्हा काव्या त्याला अडवते, हात पकडते आणि म्हणते, अहो थांबा की नंदिनीचे जीवा. जीवाला असं म्हटल्यामुळे धक्काच बसतो आणि तो खूप घाबरतो. इकडे तिकडे पाहू लागतो, इथे कोणी नाही आहे ना याची खात्री करून घेतो. तो स्वतःच काव्याने धरलेला हात सोडून घेतो. घाबरलेला जीवा तिच्याकडे पाहतो. काव्या विचारते, काय हो, काय झाले नक्की? असं सतत अचानक तुम्ही पळण्याच्या घाईत का असता मला कळतच नाही आहे. सतत माझ्यापासून दूर दूर का पळता आहात? जीवा म्हणतो, हे बघ जरा ना हळूच बोल, उगीच सीन क्रिएट करण्याचा प्रयत्न करू नकोस. काव्या म्हणते, ठीक आहे हळूच बोलते, पण थेट आणि मुद्द्याचंच बोलते. काय मग बड्डे बॉय, उद्या रात्री बारा वाजता बड्डे आहे म्हणे तुमचा. तेव्हा जर जीवा म्हणतो, हो मग बड्डे तर आहेच. तेव्हा काव्या म्हणते, नाही, आतापर्यंत दरवर्षी मी तुझा वाढदिवस जसा साजरा करत होते ना, तुला केक पाठवायचे, तुझ्यासाठी बुकेसुद्धा पाठवायचे, तुझ्या फेवरेट जिमी कुकीजसुद्धा मी स्वतःच्या हाताने बनवून आणायचे आणि ह्यावर्षीही तेच नाही करणार मी, असं म्हणून जीवाला धक्का बसतो. जीवा तिच्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर काव्याही म्हणते, हे बघ आधीसारखी काव्याही आता राहिलेली नाही आहे, कारण या सगळ्या गोष्टी आधीसारख्या मला नको आहेत आणि या गोष्टींमध्ये जीवनामध्ये काहीतरी ट्विस्ट असायलाच हवा आहे ना रे जगण्यामध्ये. जीवा आश्चर्याने विचारतो, कसला ट्विस्ट? काव्या म्हणते की हो हो सांगते थांब. अरे अरे जीवा, काय आहे ना, लोकांना मी सतत चिडकी, सतत आरडाओरड करणारी, कंप्लेंट बॉक्स वाटते, सतत कंप्लेंट करणारी, आता मी असं होऊ देणार नाही, अजिबात असं होऊ देणार नाही. हे बघ जीवा, तू आता मला सांग, लोकांना जर आपल्याबद्दल माहिती असतं तर ते काय म्हणाले असते? अगं काय हे काव्या, तू का सहन करतेस इतकं सगळं आणि कशाला हवंय तुला पार्थसोबतचं लग्न? बिचारा त्या पार्थची होरपळ उगीच कशाला त्याला जीवाची फरफट करत आहेस तू? हो ना, आजच म्हणलं असतं ना. जीवाला प्रश्न विचारते, काव्या आत्ताच्या काळातली मुलगी आहे, तू असा तुकडा पाड. काव्याने जीवाला धमकी दिलेली असते, त्यामुळे जीवाला धक्का बसतो. तो खूप घाबरतो, इकडे तिकडे पाहतो, कुणी ऐकलं तर नसेल ना. काव्याला शांत राहायला सांगतो. तो म्हणतो की एक मिनिट, म्हणजे नक्की काय करणार आहेस तू? तुझ्या डोक्यात नक्की काय सुरू आहे? तो तिला बजावतो, हे बघ उगीच वेडेपणा करायचा नाहीये. काव्या म्हणते, वेडेपणा नाही तर उलट मी आता शहाणी झाले आहे आणि शहाणपणाने वागायचं ठरवलं आहे. उद्या तुझा बड्डे आहे ना तुझा, मग तू आता बघतच राहा, तुझा उद्याचा वाढदिवस ना मी काय वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करणार आहे. उद्या मी तुला सगळ्यांसमोर सर्वात आधी विश करणार आहे, तुला ओवाळणार आहे. उद्या मी आपल्या दोघांमध्ये जे नातं होतं ना पूर्वी, त्या नात्याबद्दलसुद्धा सगळ्यांसमोर एक्सपोज करणार आहे मी तुला.
जीवाला धक्काच बसतो आणि तो खूप घाबरतो. काव्याला धमकीच देतो आणि म्हणतो, हे बघ काव्या, तू असं काहीही करणार नाही आहेस. काव्यासुद्धा म्हणते, मी असंच करणार आहे. जेव्हा तुला काय करायचं असेल ना ते तू करू शकतो. तू मान्य कर, तू नकार दे, तू काहीही कर, पण आता मी अजिबात मागे हटणार नाही आहे. म्हणजे काहीच नाही म्हणजे नाही. काव्याने असं स्पष्टपणे जीवाच्या तोंडावरती सांगितलेलं असतं. जीवा आता काव्याच्या धमकीला घाबरलेला असतो, धक्क्यानेच तिच्याकडे पाहतो. कारण जर आमच्या नात्यामध्ये अगोदर आमचं रिलेशन काय होतं हे जर घरातल्यांना समजलं तर सर्वांना किती धक्का बसेल आणि घरातील सर्वजण किती दुखावतील याचा विचार जीवा करू लागतो. तिथून काव्या तिथून निघून जायला लागते. जीवा तिचा हात पकडतो. आता तो ह हक्कानेच तिचा हात पकडलेला असतो आणि काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. पूर्वीचे ते क्षण तिला आठवतात. जीवा हळूच हात सोडतो आणि म्हणतो, हे बघ, जरा विचार कर आणि डोकं शांत ठेव. मी तुला रिक्वेस्ट करतोय, असं काहीही करू नकोस, प्लीज प्लीज, कारण तुझी आई आजारी आहे. नंदिनीसुद्धा आत्ताच एवढ्या मोठ्या संकटामधून बाहेर आली आहे. हे सगळं जर तू सांगितलंस तर पार्थ दादालासुद्धा केवढा मोठा धक्का बसेल आणि घरातल्यांना किती मोठा धक्का बसेल. अगं समजतंय का तुला तुला असं तो तिला म्हणतो. काव्या हसते आणि म्हणते, अरे वा जीवा, क्या बात है. अरे सगळ्यांचीच काळजी आहे की तुला. आणि काय बोलतोस तू, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, ह्याला कळलं तर काय वाटेल, त्याला कळलं तर काय वाटेल. या सगळ्यात ना काव्या कुठेच नाही आहे. ती रागाने वैतागलेली असते. तिला वाईट वाटतं की जीवाच्या आयुष्यामध्ये आता तिचं स्थान नाही आहे. ती जाब विचारते आणि म्हणते, अरे तू गेल्या एका महिन्यामध्ये सगळ्यांचा विचार केलास, परंतु काव्याचा एका क्षणाचा देखील तू विचार केला नाही. मला काय वाटतं याचा विचार केलास का रे तू? बिचाऱ्या पार्थ माझ्याशी एवढं चांगलं वाटतात तरीही मी त्यांना हाडतूड करत असते. तू काय करतोस? तू तर हे सगळं मान्य केलंस की. असं म्हणून त्याच्या बेडरूमकडे ती बोट करते आणि म्हणते, अरे चांगलंच चाललंय की तुझं, तुझा आणि नंदिनी ताईचा संसार. बायको म्हणून तुला तर अभिमान आहे ना तिचा. तू तिचं नातं ॲक्सेप्ट केलं आहे. जीवाचा मागचा पुढचा कोणताही विचार न करता सगळी कारस्थानं ती बाहेर काढते आणि म्हणते की मला फक्त पारसोबत पाहिलं की तुला मिरची झोमते हो की नाही, असं म्हणून ती हसते आणि म्हणते, हे हे म्हणजे असं झालं ना, मान्य करायचं नाही आणि मोकळंही व्हायचं नाही. ते म्हणतात ना, मला मोगऱ्याचा गजराही हवा आहे पण हातात असलेलं चाफ्याचं फूल काही सुटत नाही. असा ती जीवाला जबरदस्त टोमणा मारते आणि सडेतोड उत्तर तिने जीवाला दिलेलं असतं. जीवा आता खूप आश्चर्याने तिच्याकडे पाहतो, डोळे देखील वटारून तिच्याकडे पाहत असतो. काव्या आता जे काही बोलत असते ना ते अगदी खरं आणि शंभर टक्के खरंच असतं. जीवाला त्या सर्व गोष्टींची जाणीव करून देत असते. त्यानंतर त्याला राग येतो आणि तो रागातच म्हणतो, हे बघ काव्या, एक शब्द देखील तोंडातून काढू देत नाही. अरे काव्या म्हणते, अरे मी बघतेच ना. इनफॅक्ट you know, जेव्हा लोकांना जर आपल्याबद्दल माहिती असतं ना तर लोकांनी तुला डबल स्टँडर्ड म्हणाले असते, समजलं? डबल स्टँडर्ड हे म्हटल्यानंतर त्याला खूप राग येतो. तो विचारतो, काय मी डबल स्टँडर्ड आहे काय? आता स्पष्टीकरण स्पष्टपणे म्हणते हो. काव्या स्पष्टपणे म्हणते हो, तू डबल स्टँडर्ड आहे. काय झालं आता? अरे त्रास झाला ना तुझा, मेलेगू दुखावला गेला ना, अरे लगेच असं तो चिडलेला असतो. तुझा जीव आम्हाला कळत नाही. मला पार्थ बरोबर बघितलं की सारखं सारखं टोमणे मारतो. नंदिनी ताईला तू तुझी बायको म्हणतोस. किती कन्फ्युज्ड आहेस रे तू. अरे जीवा, तू स्वतःचाच एक वेळेस दोन्ही दगडांवरती पाय ठेवला आहेस. तू कन किती कन्फ्यूज आहे तुझं तुला समजत नाही. तू एकच काहीतरी निवड, अशी ती रागातच काव्या त्याला म्हणालेली असते. तो म्हणतो एक काहीतरी निवडू का? अगदी मस्तच. अगं तू काव्या आहेस ना म्हणून हे सगळं तुला बोलायला सोपं जात आहे. कधीतरी ना जीवा बनून बघ, जीवा बनून बघ, म्हणजे तुला कळेल की माझं काय होतं आहे आणि मी कशातून जातो आहे. तेव्हा काव्या म्हणते हो आवडेल ना मला, खरंच आवडेल मला जीवा बनायला. जर मी जीवा झाले ना तर सर्वात आधी सगळ्यांना आपल्या रिलेशनबद्दल सर्वांना सांगेल मी. इनफॅक्ट सांगितलंसुद्धा असतं. पण सॅड आहे ना, किती सॅड गोष्ट आहे. मी जीवा नाही आहे, मी तर काव्या आहे. पण हीच काव्या आता तुला सांगते जीवा की तुझी वेळ ना आता संपलेली आहे. आता सगळ्या गोष्टी मी फक्त आणि फक्त माझ्या पद्धतीने करेल. उद्या वाढदिवस जरी तुझा एकटेचा असला ना तरी गिफ्ट आपल्या दोघांनाही मिळणार आहे, असं म्हणून ती जीवाकडे नजर रोखूनच पाहते आणि वेगळ्याच काव्याचं रूप आज आपल्याला पाहायला मिळालं. उद्या आपल्यातलं खरं नातं मी सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना सांगून टाकणार आहे. आता लक्षात ठेव जीवा, जो उद्याचा बड्डे असेल ना तो आयुष्यातील सगळ्यात लक्षात ठेवण्यासारखा दिवस असणार आहे, अशी धमकीच तिने काव्याने तिथे जीवाला दिलेली असते आणि तिथून निघून जायला निघतो. तर जीवा आता खूप घाबरतो. काव्याचं बोलणं त्याला आठवतं आणि तो तिकडे जाणाऱ्या काव्याकडे खूप वेळ पाहतच राहतो.